आज मुलांचा हट्ट होता की आई आम्हाला हॉटेलमध्ये मिळतं सेम तशीच पनीर ग्रेव्ही आणि नान हवाय, कारण बरेच दिवस झाले आपण बाहेर गेलेलो नाहीये, तर सेम हॉटेलसारखं आज काहीतरी बनव. तर मी विचार केला चला आज मुलांसाठी काहीतरी स्पेशल बनवूयात. तर मस्त झटपट होणारी अशी पनीरची ग्रेव्ही, एकदम डिफरंट रेसिपी आहे, एकदम झटपट होते आणि यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंटसुद्धा मी वापरलेला आहे. त्यानंतर आपल्या तव्यावर होणारा नान जो इतका टेस्टी लागतो की बाहेरचा नान तुम्ही विसरून जाल. तर चला जास्त उशीर न करता वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर सगळ्यात आधी इथे मी 1.5 कप मैदा घेणार आहे. तर इथे मी 1 कप घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा कप आपल्याला मैदा यामध्ये ॲड करायचा आहे. आता बाकीचा मी थोडासा नंतर वरून लावण्यासाठी ठेवणार आहे. तर अर्धा कप मी यामध्ये ॲड केलेला आहे, थोडासा तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 टीस्पून एवढी पिठी साखर ॲड केलेली आहे आणि 2 टीस्पून एवढी मिल्क पावडर आपल्याला ॲड करायची आहे, ज्यामुळे टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे ईस्ट. तर ॲक्टिव्ह ईस्ट जे मिळतं, इन्स्टंट ड्राय ईस्ट, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे साधारणतः 2 टीस्पून एवढं. आणि आपल्याला आता याचं मस्त एकदम मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण ब्रेडसाठी पावसाठी मळतो त्याचप्रमाणे. इथे मी थोडंसं हलकं कोमट पाणी वापरलेलं आहे, कारण यामध्ये आपण ईस्ट वापरलेलं आहे, तर ते ॲक्टिवेट होण्यासाठी इथे मी अशा पद्धतीने कोमट पाणी वापरून पीठ मळत आहे. तर हलकासा सॉफ्ट डो आपल्याला याचा तयार करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपले नान जे आहे ते एकदम छान सॉफ्ट लागतात. बऱ्याच वेळा आपण हॉटेलमधून बाहेरून जे नान घेऊन येतो किंवा ज्या रोटी घेऊन येतो चावत नाहीत आणि खूप त्रास होतो आणि पचायला पण त्या खूप जड वाटतात. तर आपण घरी जेव्हा बनवतो तेव्हा त्या एकदम सॉफ्ट बनतात. त्याचा डोसुद्धा आपण एकदम छान पद्धतीने मऊ मळून घेतला तर तो तेवढाच छान होतो. तर आता इथे थोडंसं आपटून आपटून पीठ आपल्याला आणखीन थोडं मऊ करायचं आहे आणि त्यानंतर 1 ते 1.5 टीस्पून तेल टाकून आपल्याला याला पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. तर आधीसुद्धा पिठाचा पूर्णपणे एक गोळा होईपर्यंत मी थोडंसं तेल घालून छान मऊ मळलं होतं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आता याला ठेवायचं आहे आणि त्यामुळे वरच्या बाजूने क्रस्ट येऊ नये किंवा कडक होऊ नये वरचं पीठ, त्यामुळे मी थोडासा तेलाचा हात लावून अशा पद्धतीने याला आता झाकून ठेवणार आहे, ज्यामुळे आपली पनीरची ग्रेव्ही होईपर्यंत हा जो डो आहे तो छान असा फुलून येईल. तर याला मी आता झाकून ठेवते आणि वळूयात आता आपण आपल्या ग्रेव्हीकडे. आणि ग्रेव्हीसाठी इथे मी काही कांदे अशा पद्धतीने चॉप करून घेतलेले आहेत. मोठे मोठे कट केले तरीही चालेल, कारण इथे मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची ग्रेव्ही बनवत आहे. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे कांदे आहेत आणि टोमॅटोला अशा पद्धतीने प्लसचं साईन प्लसचा कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर 10 ते 12 काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि उकळत्या पाण्यामध्ये काजू पाकळ्या आणि त्यानंतर एक टोमॅटो आणि आपण चिरलेला जो कांदा आहे तो ॲड करायचा आहे. इथे मी बेडगी मिरची जी असते आपल्या घरी आपण फोडणीला घालतो ती 3 ते 4 तुम्ही यामध्ये घालू शकता, ज्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. मी यामध्ये ॲड करायचं विसरले होते, त्यामुळे मी नंतर ॲड केलेली आहे. आता याला छान असं बॉईल होऊ द्यायचं आहे. आता याला साधारणतः 7 ते 8 मिनिटं मी बॉईल करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जेवढे बॉईल केलेले गोष्टी आहेत त्या काढून घेतल्या. त्यानंतर यामध्ये लसूण आणि आलं घातलेलं आहे. टोमॅटो ॲड करताना टोमॅटोचं साल काढून घ्या आणि मग ॲड करा. इथे मी आलंसुद्धा 1 इंच घालते आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की यामध्ये बेडगी मिरचीसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. तर साधारणतः 4 बेडगी मिरची मी यामध्ये ॲड केलेली आहे. बॉईल करून ॲड करा किंवा तुम्ही आधी थोडंसं गरम पाण्यात भिजत घालून ठेवली तरीही चालेल, त्यामुळे ती छान अशी वाटल्या जाते. आता मी तो मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे आणि माझ्याकडे आज टोफू पनीर आहे. नॉर्मल जे पनीर असतं ते अवेलेबल नव्हतं, टोफू शिल्लक होता, त्यामुळे मी टोफूचा वापर करूनच ग्रेव्ही बनवत आहे. आणि टोफू पनीरपेक्षाही जास्त हेल्दी असतो, त्यामुळे खाल्लेला चांगला असतो. तर इथे मी टोफू आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, जी आपल्याला नानला लागणार आहे. जनरली आपण हॉटेलमध्ये ज्या पनीर ग्रेव्हीज बघतो त्यामध्ये कोथिंबीर फारशी नसते, तर कसुरी मेथी ॲड केली जाते. आता ही कोथिंबीर मी नानसाठी कट करून घेत आहे, ज्यामुळे नानला आपल्याला वरच्या बाजूनी छान लावून नान असं आपल्याला भाजता येईल. तर आता इथे बघा मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे साधारणतः 2 टेबलस्पून आणि आपण जो ग्रेव्हीचा मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक तुम्ही इथे करू शकता आणि त्यामुळे इथे आपली ग्रेव्ही जी आहे ती खूप छान आणि क्रीमी बनते. तर खूप झटपट होते ही ग्रेव्ही, म्हणजे तुम्हाला फक्त बॉईल करायचा आहे आणि लगेच सगळा मसाला वाटून काही ड्राय मसाले ॲड केले की आपली ग्रेव्ही तयार होते. तर आता याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. या ग्रेव्हीला फारसा तर्री वगैरे नसते, नॉर्मल असते. आणि इथे बघा आता मी मसाले ॲड करते आहे, त्यामध्ये 1 टीस्पून मी बेडगी मिरची लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी धना पावडर टाकलेली आहे, अर्धा टीस्पून यामध्ये मी घातलेला आहे गरम मसाला आणि 1 टेबलस्पून आपल्याला यामध्ये कुठलाही लाल मसाला आपल्या घरामध्ये असतो, बऱ्याच जणांकडे मालवणी मसाला असेल, घाटी मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल, तो तुम्ही इथे 1 टेबलस्पून घालू शकता. आता इथे मी जो ॲड केलेला आहे तो आहे सिक्रेट इन्ग्रेडियंट, कारण मी एका हॉटेलमध्ये बघितलं होतं की ग्रेव्हीमध्ये ते टोमॅटो केचप जे असतं आपलं ते 1 टेबलस्पून ॲड करतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक, खूप टेस्टी लागतो, कारण केचपचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान लागतो ग्रेव्हीमध्ये. आता याला जेव्हा तेल सुटेल आणि मस्त परतला जाईल मसाला, त्यानंतर यामध्ये थोडंसं कोमट पाणी किंवा गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे तिथे राहिलेले सगळे जे मसाले आहेत ते येतात. आणि फायनली आपल्याला बॉईल आला ग्रेव्हीला की त्यामध्ये आपल्याला पनीर थोडंसं अगदी फ्राय करायचं आहे किंवा तुम्ही ॲज it इजसुद्धा घालू शकता, पण थोडंसं फ्राय करून मला आवडतं. तर एक चमचा तेलावर मी पॅनमध्ये थोडेसे हे करून घेतलेले आहेत, फ्राय केलेत आणि या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेत. आणि सगळ्यात शेवटी भाजलेली कसुरी मेथी थोडीशी रोस्ट करून घ्या, ड्राय रोस्ट, आणि त्यानंतर अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये ॲड करा आणि बघा आपली ग्रेव्ही किती झटपट तयार झालेली आहे. तर इकडे ग्रेव्हीला आणखीन एक बॉईल येतोय, तोपर्यंत आपण तयार करूयात आता नान. तर इथे बघू शकता नानचं पीठ किती छान फुगलेलं आहे.
बाहेर हॉटेलमध्ये जे बनवले जातात ते ईस्टपासूनच बनवले जातात आणि त्यामुळे त्यांचे नान खूप छान होतात. तर ड्राय ईस्ट तुम्ही आणून घरात ठेवू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि तुम्हाला नान जेव्हा बनवायचं आहे तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने याला बनवू शकता. आता नानचा आकार जो आहे तुम्ही एकतर लांबट उभट गोल असा ठेवू शकता किंवा नॉर्मल गोल जो असतो तो सुद्धा तयार करू शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मी इथे थोडासा हॉटेलमध्ये जसा मिळतो त्या पद्धतीने बनवत आहे. तर लांबट मी आकार केलेला आहे आणि यावर पाहिजे तर तुम्ही बारीक चिरलेला लसूण, त्यानंतर काळे तीळ, त्यानंतर सोबत हे जे असते कोथिंबीर असते ती ॲड करू शकता. आता सध्या मी इथे तीळ ॲड करते आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते आहे आणि सगळ्यात शेवटी आपण जेव्हा लाटतो तेव्हा अशा पद्धतीने त्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. पातळ लाटायचं आहे कारण यामध्ये ईस्ट आहे तर हे छान फुलतं नंतर, त्यामुळे खूप जाड लाटायचं नाही आहे. पाहिजे तेव्हा तुम्ही इथे पीठ घेऊन याला लाटू शकता कारण हे पीठ थोडंसं स्टिकी असतं. आता भाजताना याला काय करायचं आहे, उलट्या बाजूने आपल्याला पाणी पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बाजूने पाणी लावायचं आहे आणि आपला जो पॅन आहे तो एकदम कडक गरम करायचा आहे आणि पॅनवर आधी काही केलेलं नसावं, म्हणजे तुम्ही आधी चपात्या भाजल्या असतील तर त्याचं तेल वगैरे असेल तर आपला नान चिटकणार नाही याची दक्षता घ्यावी, कारण नान जो असतो तो आपल्याला स्टिक करायचा असतो आणि त्यामुळे आपल्याला पॅनवर कुठेही तेल नसावं. एकदम छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कडक गरम करायचा आहे हाय फ्लेमवर आणि त्यानंतर नान घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान याला बबल्स येत आहेत आणि खूप छान हा नान फुलतो. आता हा जो तवा आहे तो आपल्याला उलट करून घ्यायचा आहे आणि उलट करून आपल्याला काय करायचं आहे, याला वरची बाजू जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तर आता तुम्ही इथे बघाल तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूने फिरवून आपल्याला छान तो भाजून घ्यायचा आहे. कुठल्याच बाजूने तो कच्चा राहता कामा नये. आणि सगळ्यात शेवटी बटर लावायचं आहे नानवर. बटर लावताना सुद्धा फारसं बटर बाहेर खाली तव्यावर सांडणार नाही याची काळजी घ्या आणि जरी सांडलं तर तुम्ही एखाद्या नॅपकिनने त्याला ते क्लीन करा. तर इथे बघा आपली पनीर ग्रेव्ही एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे. आता मी सर्व करते आहे एकदम रेस्टॉरंट स्टाईल मुलांसाठी आज नान आणि पनीर ग्रेव्ही झटपट होणारी. कशी वाटली तुम्हाला? खूप सोपी रेसिपी आहे, ट्राय करा आणि टोमॅटो केचपवाली हॅकसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला जी ग्रेव्ही आहे ती खूप आवडेल. तर या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करत राहा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि असेच चॅनलशी कनेक्टेड राहा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत enjoy this recipe. Bye bye.